कन्नड नगर परिषदेच्या मालकीची असलेली तहसील कार्यालयासमोरील व्यापारी संकुलाची इमारत गुरुवार तारीख 3 जुलै रोजी दुपारी 2 वाजून 40 मिनिटांनी पत्त्याच्या बंगल्याप्रमाणे कोसळली. सुदैवाने या दुर्घटनेत कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये. कोसळलेल्या इमारतीचा भाग तसेच इमारतीचे रस्त्यावर पडलेले मटेरियल हटवण्याचे काम युद्धपातळीवर नगरपरिषद प्रशासनाने केले. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज उद्यान समोरील नगरपरिषदेचे व्यापारी संकुलन सुमारे 50 वर्षापूर्वी उभारलेले आहे. याच इमारतीवर अंदाजे 20 वर्षापूर्वी नगरपरिषद प्रशासनाने एक मजला बांधून सदरील इमारतीतील गाळे शहरातील व्यापाऱ्यांना भाडे तत्वावर वापरण्यास दिले आहेत. नवीन बांधलेल्या इमारतीच्या जिन्यावरील भिंतीला काही दिवसापूर्वी तडे गेले होते. ही इमारत केव्हाही कोसळण्याची शक्यता वाढल्याने नगरपरिषद प्रशासनाने 15 दिवसापूर्वीच या इमारतीमधील सर्व व्यापाऱ्यांना गाळे खाली करण्यासंदर्भात नोटिसा बजावल्या होत्या, असे नगरपरिषद प्रशासनाने सांगितले. या व्यापाऱ्यांपैकी कुणीही गाळे खाली केले नाहीत. या दुर्घटनेत नगरपरिषदेच्या दर्शनी भागातील वरच्या मजल्यावरील 3 दुकाने खालील 4 दुकानांवर कोसळले. या दुकानदारांचे लाखोंचे नुकसान झाले असून सुदैवाने जीवितहानी झालेली नाहीये. ही घटना घडताच तहसीलदार विद्याचरण कडवकर, नायब तहसीलदार दिलीप सोनवणे, स्वच्छता निरीक्षक पवन परदेशी, कार्यालयीन अधीक्षक प्रशांत देशपांडे, अभियंता अंदोरे, शहर पोलीस निरीक्षक रघुनाथ सानप, पुरवठा निरीक्षक निलेश राठोड, मंडळाधिकारी रमेश चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक कुणाल सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक चांद मेंढके, तलाठी दीपक एरंडे, सहाय्यक फौजदार नासेर पठाण यांच्यासह नगर परिषदेचे कर्मचारी, पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन दुकानातील नागरिक व व्यापाऱ्यांना दुकानाबाहेर काढून मदतकार्य सुरू केले. ही इमारत कोसळली तेव्हा इमारतीच्या वरच्या मजल्यावर काही नागरिक आपल्या वेगवेगळ्या कामानिमित्त थांबलेले होते. अचानक कोसळलेली इमारत पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. ही गर्दी हटवण्यासाठी शहर पोलिसांची दमछाक होताना दिसत होती. घटनास्थळी शहर पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
ते चाललं पूर्ण. हा, खालीवर आली ती बिल्डिंग. अरे हे तर
डायरेक्ट लाईन की तार टूट जाएंगे, लाइन के तार टूटेगा, बाजू हटियो. ये वरचे ना बाहेर आहे त्याच्यात.